महाबल्ला सगळे सांगितलं हो सर हार तुरे सगळे तयार आहेत फटाके काळजी करू नका आणि जास्त गोंधळ नको घालू म्हणून नाहीतर आप हुँ। हुँ। चेहरा प्रतिभावान है बालक का हम्म स्कूल तारीफ के फूल बांधने हो तो मिट्टी आप ही से खरीदेंगे बेपरवाही इतनी कि शक का निशान दूर करने की ताकत हर लफ्ज में यही तो खूबी है हम जानते हैं के दहनी और यूं ही किसी को बिठाया नहीं जाता क्या संदेशा दिल्ली से हो ना रहा है गणपुले जी लेकिन एक बात संभल कर आपके स्वर को संभालना होगा किसी भी प्रकार की शंका वर्जित है स्वर क्या पूरी मिनिस्ट्री संभाली है हमने पाठक जी एक बात है सीमेंट को पानी से संभल कर ही रहना पड़ता है हु? हेलो हेलो यतीश जी हाँ जी बोल रहा हूँ हाँ अच्छा बहुत अच्छा बाबा साहेब मोहित जी यतीश जी आपसे बात करना चाहते हैं हेलो बोल रहा हूँ हाँ अजय जी हा हा जी हाँ हाँ अब तो दिल्ली आना च पड़ेगा ना हाँ लेकिन अभी तो धन्यवाद के सिवा कुछ दे नहीं सकता है ना हाँ हाँ धन्यवाद मंडळी हायकमांडच्या ऑफिस मधून फोन होता आता आम्हाला शेम बनाव लागणार गणपुलेजी मुख्य नेते पदासाठी मी बाबासाहेब मोहितेंचं बाबा नाव सुचवतो या सूचनेला मी अनुमोदन देतो बाबासाहेब मोहिते बाबासाहेब मोहिते बाबासाहेब मोहिते हॅलो बाबासाहेब त्यांच्या मना बोलतोय अच्छा मीटिंग वर बसले बांगड्यांचा आवाज आम्हाला लय भाव बाबाहेब बाबा तुम्ही आहात म्हणून या साहेब नाही म्हणे निस आहो बर का समजत काय आम्हाला हॅलो बाबासाहेब मग त्यांच्या हां बोला अजून चालली आहे कुठे बाय आम्हाला पण वाटत तुम्ही जर नसतात तर तरी पण आमच्याकडे लक्ष कमीच शहान तुमच्या चपला देखील फिट बसले बरं काय आम्हाला का नाही नाही म्हणजे लहानपणापासून आमच्या नजरेला जनावरांची चावल आहे नजऱ्याला कानाला तुमची चाव लागली ना तेव्हा म्हणलं कवा आला काय चाललंय पाच हजार बाराच्या प्लॉट मध्ये वाचनालय काही सांगत होते देऊ तुमच्या पोराला वेवा बाईच्या पोराची कालची वर्ष संपली ना हो एज्युकेशन मिनिस्ट्री आपल्या जवळ होती चाव हा हा फ्लॅट बाईंच्या नावावर केलाय ना हो सर काय बाग बगीचा दागदागिने पैसा अडका सगळं बाईच्या नावावर ठेवावा लक्ष्मी ती हो हो। <laughs> साखर कमी घातली आता नसली तरी चालत बाई <laughs> तुमच्या नवऱ्याच्या जिमिनीची आठवण करून द्या येऊ <laughs> कारपोरेशनची शीट नाही दिली गेली पण दिली तुमचा <laughs> पोरगा पण आता मोठा होतो <laughs> देऊ त्याला पण <पन> देऊ <laughs> पर वाचनालय निघालो पाहिजे तेवढीच आपली ज्यांना चला काही बाया आहेत धंदा देवदाशा होत्या त्या नागा जेल नको त्यांच्या घराची सोय आम्हीच बघतोय चला काय पाहुण कुठ बाजा वरती बाबासाहेब मोहिते घेतो का कोण र तू मी इथं मंत्रालयात हवालदार पोलीस म्हणजे ओ एल आय सी ना का चाल रे आज साहेब कोणाला भेटणार नाही त्याने अजिबात वेळली तुम्ही चला हो आजोबा आज साहेब कोणाला भेटणार नाही तुम्हाला ऑलरेडी कळत आहे का नाही कानडी समजत बेळगावचा प्रश्न सोडवा आलो म्या डोक्यात काल बोलवा बरो मामा तुम्ही <laughs> नमस्कार करतो आधी नाही काय कळवायचं गाडी पाठवली असते की हा हा पाठवली असते ना इसलास सर मंत्री सनी निसरलास तांबड्याचा पोरगा काय शिकलय राजकारण सोडून समज नोकरी अरे इथं कशाला आणलाय पोरगा हुशार हाय इस्वासू हाय तुझ्या उपयोगी पडल आमच्या उपयोगी कोणी पडत नाही मामा आमचे खास पिये त्याने पक्ष बदलला का काय आता पक्ष म्हटलं की हे आलंच नाहीतर अवस्था जयंत साने सारखी होते आयुष्यभर त्याच्या हाताची ओंजळ होती ती ओंजळच राहिली त्याच्या ओंजळीतही आम्ही काही पडू दिले नाही राज्यकर्त्या पक्षाचे हात खूप लांब असतात अब्राहम लिंक पेक्षा सुद्धा साहेब त्याला ते उशिरा कळेल नाव काय म्हणाल तुमचं पुरुषोत्तम कांबळे पुरुषोत्तम अनंत कांबळे पी ए कांबळे साहेब एक, एक बातमी आली साहेब लालबागच्या आगीमध्ये बरीच माणसं आहेत खरी फिगर सांगा काळे ऐंशी एका साहेब त्रेचाळीस सांगा त्रेचाळीस अरे त्रेचाळीस सव्वेचाळीस म्हणजे फिगर खरी वाटते ऐकायला मैताच्या नातेवाईकांना आमच्या निधीतून हजार रुपये द्या आणि जखमीना तीनशे रुपये पण पाचशे करा पत्रकारांना स्टेटमेंट द्या की आगीची आम्ही जातीने चौकशी करू साहेब संध्याकाळी आम्हाला सत्कार समारंभाला जायचंय काळे मामा काय म्हणताय तिद्वान नाही म्हटलं लालबागची वस्ती म्हणजे कामगारांची वस्ती साहेब तेव्हा साहेब स्वतः जाती नाही सवय होईल सवय होईल या रक्ताची काळे साहेब आमच्या गाडीची सोय करा पत्रकारांना साहेब तिथेच मुलाखत द्यावी आणि टीव्ही वाल्यां सुद्धा कळवायला हवं म्हणजे उगीच उशीर नको नंतर सत्कार समारंभ आहे ना खरं आहे तुमचं म्हणणं नाही तर गेल्या टायमाला साधा चितपाकरू देखील नमस्कार आजच्या ठळक बातम्या लालबागच्या चाळीला आग लागून त्रेचाळीस लोक दगावल्याची भीती रशिया आणि अमेरिकेच्या ऐतिहासिक अण्वस्त करारावर सह्या आणि राष्ट्रीय स्पर्धेत अरुणा पटवर्धन विजय लालबागच्या चाळींना ला आग लागून त्र्याऐंशी लोक दगावले गेल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे माननीय मंत्री बाबासाहेब मोहित यांनी पूर्वघोषित कार्यक्रम रद्द करून उद्ध्वस्त चाळींना भेट दिली पाणावलेल्या डोळ्यांनी ते म्हणाले फक्त कामगाराचा नसून या देशासाठी झटणाऱ्या प्रत्येक आगीची या झळ आगी कना कना लागली ला आताच पंतप्रधानांचा संदेश आला त्यांनी ते म्हणलंय दगावलेल्या माणसांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आम्ही देखील सहभागी आहोत <coughs> व्यासपीठावरची मान्यवर आणि सभ्य मंडळी गणपुले साहेब तुम्ही पण आला बरं का याच्यामध्ये हा, हा, हा। आमचे विद्यार्थी आणि आमच्या विद्यार्थी आपल्याला गणपुले साहेबासारखं बोलता येत नाही पण आपण एवढं सांगतो की तुम्ही लोकांनी जो आपला सत्कार केला आणि आम्ही त्याचा स्वीकार केला पण हा सत्कार माझा एकट्याचा नाही या सत्कारावर इथल्या प्रत्येकाचा हक्क आहे जन स्वतःला समाजकार्याला वाहून घ्यायचं ठरवलेलं आहे सत्काराचं महत्व काय असत हे जे गणपुले साहेबांनी तुम्हाला पटवून दिलंय त्याची मला दाद दाद्य विश्वास हे महान कार्य त्यांनी केलं असत याची मला तरी पण येते मला गणपुले साहेबांना सांगावं असं की निस्त सत्कार करून भागत नाही जितो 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 ते त्यांनी केला हार घातल्यानं हार होत नाही हार घातल्यानं ना हार होत नाही हरला असं कुणी म्हणाला तरी बी हार होत नाही पण एकदा का माणसानं हार खाल्ली मग किती बी हार घाला विजय होत